नमस्कार मित्रांनो, आज पंढरपूर येथे आलेलो आहे. निर्मला एकादशी निमित्त मी तुम्हाला संपूर्ण चंद्रभागा नदी दर्शन दाखवलेलं आहे. आता जवळच पुढच्या महिन्यात आषाढी एकादशी येणार आहे. आषाढी एकादशी निमित्त तुम्ही पंढरपूरला या आणि हा व्हिडिओ बघा पूर्ण. माझ्या पंढरपुरात आलं तर मला मेसेज करा, मी तुमची भेट. तुम्ही कुठेही जावा, प्रत्येक देवस्थान हे तुम्हाला काही ना काही शिकवतं, पण माझं पंढरपूर देवस्थान हेच शिकवत आहे की आईबापाची सेवा करा. जशी पुंडलिकांनी आईबापाची सेवा केली, तशी तुम्ही आईबापाची सेवा केल्यानंतर ना तुम्हाला परब्रह्मा हे स्वतः दर्शन देण्यासाठी येत असतात. पंढरपूरची वारी हेच सांगते की आईबापाला सांभाळ करा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा, भक्ती में शक्ती या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा. ही अशी चंद्रभागा आहे मित्रांनो. पंढरपूरच्या मंदिरांचा जीर्णोद्धार चालू आहे. लवकरच आषाढी एकादशी येत आहे. हे पंढरपूर येथे वाळवंटामध्ये श्री सद्गुरू गुंडा महाराज सिद्धरहा यांनी समाधी घेतलेली आहे वाळवंटामध्ये मित्रांनो.
थांब, अलीकडे ये. अलीकडे ये, अलीकडे.
मी करतो.
अलीकडे ये.